मैसुरी हा बैल. भोरच्या मैदानात आज 750 गाडी आली आहे. नमस्कार, नाव सांगा की तुमचं.
नमस्कार. नाव माझं निखिल बोरकर, हे निखिल वैरे.
गाडी कोणाच्या नावावर पळते आता?
गाडी आमच्या तिघांच्या नावावर होते, ड्रायव्हर, मालक आणि
ड्रायव्हर कोण आहे आता?
ड्रायव्हर आजच्याला इथं बोरमधलाच आहे, बाळा ड्रायव्हर आहे.
बोरनाथ. आणि आज कितव्या गटात पळाली गाडी?
आज आम्ही 26व्या गटात पोहलोय.
26व्या गटात. किती वाजता आलता सकाळी?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता. बैल खाली किती किती पळतो?
बैल खालचाच बैल, हा तळातलाच बैल आहे.
हां
हो, तळाला अजून त्याला बैल पुरला नाही कुठलाच.
हा का?
हो,
आणि सुट्टीला कसं काय बैल?
सुट्टीला शांत आहे.
शांत आहे. आजचा पायरा कोणाबरोबर होता?
आजचा पायरा इथलाच बोर मधला दांगवडीचा सर्जा म्हणून आहे.
डांगवडी.
गेल्या वर्षी इथं एक नंबर केला तो बैल आहे.
हां हां.
सर्जा.
आजचा काय अनुभव तुम्हाला?
काय मैदानाचं बोर भागात पहिलंच मैदान आहे आणि चांगलं मैदान चाललेलं आहे.
हां.
म्हणजे 75 गट झाले, म्हणजे पहिल्यांदाच या बोर भागात 750 गाडी प्लस झाली आणि मैदान पण आता सेमी चालू आहे.
आज
चांगलं मैदान चाललेलं आहे.
चांगलं म्हणजे म्हणजे असं काही वादबीद काय नाही, सगळं रीतसर आहे.
गाड्या पण चांगल्या. नाही नाही, वादबीत नाही, नाही नाही, रितसर मैदान चाललेलं आहे.
याच्या अगोदर बैल कुणाकडे होता म्हणजे?
बैल म्हणजे नाही, बैल मालक मावळातच बैल आहे आणि बैल इथनं प्रत्येक मैदानात आता बैल गुलालात राहतो.
हां, गुलाला तर.
हो, प्रत्येक मैदानात.
ह्या मैदानात त्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
या मैदानात काय अपेक्षा, फक्त गुलालात राहावं हीच अपेक्षा आहे, तसं काय नाही आमचं.
गुलाला. किती मैदान मारले?
मैदान आता हा सीझन म्हणजे आता कमीत कमी 10-12 मैदान झाले.
10-12. आणि एखादा असं आठवणीतलं मैदान कुठलं बैलाचं?
आठवणीतलं मैदान सुंदर बरोबर काजडला कडने पळून सेमी काढला होता आम्ही.
कुठला? सुंदर.
मांगडे त्यांचा सुंदर बॉस.
हां हां.
म्हणजे चांगल्या गाड्या होत्या, पण आम्ही कडनी लागलो होतो सेमी आणि चांगला कडनी पब्लिकने सेमी काढला होता आम्ही.
पब्लिकने सेमी काढल्या.
हो, पब्लिकने सेमी.
आता बैलाचं म्हणजे वय किती आहे?
बैलाचं वय आता
4.5, 4 वर्षाच्या आसपास, 4.5 वर्षाच्या.
4 वर्ष. दात लावले. चालते तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा आणि धन्यवाद.
ठीक.